नमस्कार, मी Rahul Kulkarni. हा व्हिडिओ पुन्हा एकदा शेवटपर्यंत बघा. ऑनलाइन गेमिंग संदर्भामध्ये राज्य सरकार काहीच करत नाही असं जर कोणाला वाटत असेल तर तसं नाही आहे, पण जे काही करतं आहे ते जी एस टी ह्या मर्यादेत आहे. आणि बघा, आज श्री राजन क्षीरसागर हे तसे कम्युनिस्ट विचारधारेचे आहेत, डाव्या चळवळीत काम करतात, दीर्घकाळापासून ते वेगवेगळ्या स्वरूपाच्या आंदोलनामध्ये सक्रिय आहेत. त्यामुळे त्यांनी मला जो सात साडेसात मिनिटाचा व्हिडिओ पाठवला आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जगभरामध्ये बासष्ट लाख कोटी रुपयाचा हा ऑनलाईन गेमिंगचा धंदा आहे आणि त्याच्यामध्ये कारण गेम ऑफ स्किल हे अत्यंत हुशारीनं केलेली गोष्ट जगभरातच असल्यामुळं त्याच्यात फसून थोडे थोडके नाही, आपल्या देशामध्ये तीन हजार लोक वार्षिक आत्महत्या करतात. आणि एवढंच नाही तर सरकारनं ऑनलाईन गेमिंगवरती जी काही जी एस टी लाख सव्वा लाख कोटी रुपयाची दरवर्षी संकलन करतं सरकार, ते सुद्धा ह्या कंपन्यांना नको आहे म्हणून ते सुप्रीम कोर्टामध्ये गेलेत आणि मग वेगवेगळ्या राज्यांनी काय कायदे केलेत वगैरे. राजन क्षीरसागर यांनी केलेलं विश्लेषण मी ह्या व्हिडिओच्या शेवटी जोडणार आहे. त्यातला काही भाग माझ्या मते कायद्याच्या दृष्टीनं राज्य सरकारांची मर्यादा लक्षात घेऊन आपण त्याचं एक स्वतंत्रपणे विश्लेषण आधीच केलेलं आहे, पण तरीही एक अभ्यासपूर्ण असा हा व्हिडिओ असल्यामुळं मी ह्या व्हिडिओच्या शेवटी मी जोडणार आहे. पण आता बघा नाशिकमधली बातमी. बातमी काय? गेमरचा गेम, गेमिंग ॲप कर चोरी प्रकरणी राज्यात पहिली कारवाई. नाशिकला इंजिनियरवर जीएसटीची छापेमारी, दोन trunk भरून नोटा जप्त. बातमी अशी आहे, I T कंपन्यांना सॉफ्टवेअर आणि ऑनलाईन गेमिंग ॲप विकताना बनावट पावत्याद्वारे मोठ्या प्रमाणावर कर चुकवेगिरी करणाऱ्या नाशिक रोडमधील एका अभियंत्याच्या कार्यालयावर व घरावर पुणे जीएसटी पथकाने शनिवारी सकाळी छापा टाकला. श्रीकांत प्रल्हाद परे असे संशयिताचे नाव असून तो नाशिक रोड येथील सुराणा हॉस्पिटल चौकातील कपालेश्वर बिल्डिंगमध्ये राहायला होता. ऑनलाइन गेमिंग ॲप प्रकरणी जीएसटी विभागाने राज्यात केलेली एवढी मोठी ही पहिलीच कारवाई आहे. ऑक्युपेशन सॉफ्टवेअर डेव्हलपर असे संशयिताच्या कंपनीचं नाव आहे. अधिकाऱ्यांनी घरझडतीमध्ये कंपनीचे संगणक, server, hard disk, pen drive व विविध आर्थिक कागदपत्र जप्त केली. श्रीकांतसह आणखी एका इंजिनियरला ताब्यात घेऊन पथक पुण्याला रवाना झालं आहे. राज्यात ह्या दोघांच्या मिळून तीन कंपन्या आहेत किंवा तीन ठिकाणी कंपन्या आहेत. मूळचा कोपरगावचा असलेल्या श्रीकांतने नाशिकसह कोपरगाव व पुण्यामध्येही आपल्या कंपन्यांचं बस्तान बसवलं होतं. सॉफ्टवेअर डेव्हलप केल्यानंतर त्याने ऑनलाईन गेमिंग ॲपद्वारे कर चुकवत कमाई सुरू केली होती. आता बघा तो कसा अडकलाय.
वाढीव दहा टक्के जीएसटी चुकवला आणि तो अडकला. ऑनलाईन गेमिंगवर दहा टक्के जीएसटी वाढल्यानंतर या इंजिनियरनं जीएसटीची बनावट बिले तयार केली होती. पुणे येथील एका कंपनीच्या चौकशीत हे बिले आढळली होती. त्या धाग्याच्या आधारावर सदर सॉफ्टवेअर इंजिनियरची करचुकवेगिरी जीएसटी अधिकाऱ्यांना पटकन लक्षात आली आणि त्यानंतर ही कारवाई झाली. आता बघा, याच्यात दोन इंजिनियर ताब्यात घेतलेत, चार पथकानं कारवाई केली आहे. तीन ठिकाणी ह्या कंपन्यात सात तास झाडाझडती झाली आणि काय काय सापडले बघा. संशयितेच्या घरातून जीएसटी पथकाने तब्बल दोन trunk भरून रोख नोटा जप्त केल्यात. या सुमारे चार ते पाच कोटी असल्याचा अंदाज सूत्रांनी व्यक्त केला आहे. श्रीकांतच्या घरात एक पिस्तूल आणि जिवंत काडतूस मिळून आलं आहे. विनापरवाना सापडलेल्या या शस्त्राबाबत श्रीकांत विरोधात उपनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला. आणि बघा, जिथे जिथे अचानक आलेली श्रीमंती असते तिथे तिथे गुन्हा असतो, क्राईम असतो, हा जगाचा नियम आहे. आता हे सांगितल्यानंतर तुम्ही आता श्री राजन क्षीरसागर यांनी जो मला व्हिडिओ पाठवला आहे तो बघा आणि समजून घ्या की ऑनलाईन गेमिंगचा हा जो खेळ आहे तो घराघरापर्यंत कसा पसरलाय, घुसलाय आणि सरकार सुद्धा कशी हतबल बनत चालली.
लक्ष्मण जाधव नावाच्या युवकाने ऑनलाईन गॅम्बलिंगमध्ये अडकून स्वतःची मुलगी, पत्नी यांना मारून टाकून आत्महत्या केली. ही बातमी वर्तमानपत्रांचे मथळे गाजवत असतानाच महाराष्ट्राचे मंत्री हे सभागृहामध्ये ऑनलाईन रमी खेळत असलेले उघडकीस आलं आणि यामुळे या मंत्र्याला खरं तर ताबडतोब मंत्रिपदावरून पाय उतार केलं पाहिजे, हकालपट्टी केली पाहिजे. मात्र ते न करता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री केंद्र सरकारकडे आळवणी करत आहेत की ऑनलाईन गेमिंगबद्दल, गॅम्बलिंगबद्दल सक्तीचं पावलं उचलावीत. देवेंद्र फडणवीस हे फसवणूक करत आहेत. वास्तविक पाहता काही महिन्यापूर्वी ऑनलाईन गेमिंग आणि गॅम्बलिंगसाठी हब निर्माण करण्याची घोषणा त्यांनी केलेली आहे. अशा या ऑनलाईन गेमिंग क आणि गॅम्बलिंगच्या कंपन्यांनी इलेक्ट्रॉल बॉन्डमधून भारतीय जनता पक्षाला मोठा निधी दिलेला आहे. फ्युचर गेमिंग या कंपनीनं तेराशे ऐंशी कोटी रुपये भारतीय जनता पक्षाला निवडणूक निधी दिल्याची बाब उजेडात आहे. आज देशामध्ये ह्या गॅम्बलिंग बेटिंग कंपन्यांचा जबरदस्त विळखा पडलेला आहे. देशभरामध्ये सहा लाख कोटी रुपयापेक्षा जास्त हा व्यवसाय केला जातोय, जनतेची लुबाडणूक होत आहे. देशामध्ये तीन हजारपेक्षा जास्त लोक जे आहेत ते मृत्यू पडतायत आणि आत्महत्या करतायत. मात्र याबद्दल सरकार पावले उचलायला तयार नाही.
आमिष अठ्ठावीस टक्के जी एस टीचं एक लाख वीस हजार कोटीचा जी एस टी सरकार क्लेम करत आहे आणि हा सरकारचा जी एस टी कमी करावा यासाठी गॅम्बलिंग आणि बेटिंग कंपन्यांचं इंटरनॅशनल सिंडिकेट सर्वोच्च न्यायालयामध्ये लढत आहे. प्रत्यक्षामध्ये काय आहे? देशभरामध्ये एकमेव तामिळनाडू राज्य आहे ज्या राज्याने दोन हजार तेवीस साली या ऑनलाईन गॅम्बलिंग बेटिंगला वरती निर्बंध आणणारा कायदा केला. मात्र या कायद्याला मंजुरी द्यायलाच राज्यपाल या तयार नव्हते. केंद्र सरकारच्या मर्जीचे राज्यपाल तयार नव्हते. आज काय झालेलं आहे, जर तामिळनाडू राज्य सरकार कायदा करू शकतं तर महाराष्ट्र सरकार का पुढाकार घेत नाही? महा हा माझा या ठिकाणी सवाल आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये सायप्रस या देशाचा एक महत्त्वाचा रोल आहे. आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की या सायप्रस अकरा लाख लोकसंख्या असलेल्या देशाने आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सर्वोच्च पुरस्काराने गौरव केलेला आहे. काय आहे सायप्रस? अनेक बेटिंगचे सर्व्हर्स हे सायप्रसमधून काम करत आहेत. सायप्रस हा बेटिंग कंपन्यांसाठीचा आणि शेल कंपन्यांसाठीचा एक मोठा गेटवे आहे. मग या सायप्रसबरोबर आमचे संबंध काय असले पाहिजे? त्या ठिकाणचं पारितोषिक आमच्या देशाचे पंतप्रधान स्वीकारतात, ही गंभीर बाब नाही का? सहा लाख कोटी रुपयाला या देशातील जनतेला चुना लावणारा या गेमिंग आणि बेटिंग कंपन्या या यांच्या पैशामध्ये लाभार्थी कोण आहेत ह्याचा जाब जनतेनं विचारण्याची आवश्यकता आहे. मुद्दा एका मंत्र्याने सभागृहामध्ये बेट रमी खेळणं ह्याबद्दल त्यांची हकालपट्टी आणि कारवाई तर केलीच पाहिजे, पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे राज्य सरकारनं कायदा केला पाहिजे, केंद्र सरकारनं कायदा केला पाहिजे. आज देशामधील तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यांमध्ये या गोष्टी, केरळ ह्या चार राज्यामध्ये या प्रकारांवरती बंदी आहे. कर्नाटकमध्ये अशाच प्रकारची बंदी घालण्यात आली होती. मात्र दोन हजार बावीस साली न्यायालयाने सरकारनं केलेलं गेम ऑफ स्किल असल्याचा दावा मान्य करून ही बंदी जी आहे ती उडवलेली आहे. केंद्र सरकार या कंपन्यांना गेम ऑफ स्किलच्या नावाखाली जी मोकळी वाट करून देत आहे त्या पाठीमागं कोणाचे हितसंबंध दडलेले आहेत हा जाब देशातील जनतेनं विचारण्याची आज या ठिकाणी वेळ आहे. आणि म्हणून या ठिकाणी या महाराष्ट्राला गरज आहे जुगार नको, रोजगार पाहिजे, ही आजची मुख्य गरज आहे. ते न करता तरुणांना या विळख्यामध्ये ढकलून, अहो आज या ठिकाणी संपूर्ण मोबाईलवर सेलिब्रिटीज जाहिराती करतायत. I P L G चालवली जाते ती I P L कशासाठी चालवली जाते? I P एलचा जर हिशोब लावला, वीस हजार प्रेक्षकांनी जरी बघितलं, दोन हजार रुपये तिकीट जरी लावलं तर त्यातून मिळणारी कमाई फक्त चारच कोटी असेल. मात्र ड्रीम इलेव्हन यासारख्या बेटिंग साईटची जी कमाई असेल ती हजारो कोटींमध्ये त्या ठिकाणी जाते. जगभरामध्ये बासष्ट लाख कोटी रुपयांचा हा धंदा बनलेला आहे. आणि यामधून सर्वात धोकादायक बाब म्हणजे जे श्रम न करता झटपट श्रीमंत होता येऊ शकतं, हा भ्रम जो काही भांडवलशाहीच्या माध्यमातून फिरवला जातोय. प्रत्येक सोशल मीडियाच्या पोस्टबरोबर ऑनलाईन गेमिंगच्या जाहिराती येतात, त्यामध्ये सेलिब्रिटीज मोठ्या प्रमाणावर येतात. का गुन्हे सरकार त्यांच्या विरुद्ध दाखल करत नाही? का या सेलिब्रिटींना त्या जेलमध्ये डांबलं जात नाही की जे आमच्या तरुणांना या विळख्यामध्ये आणण्याकरता आमिष म्हणून काम करतायत? याबद्दल कठोर कारवाई झाली पाहिजे. कोण आहेत ते? धोनी असतील किंवा सचिन तेंडुलकर असतील. I P एलचा जर धंदाच करायचा तर खेळाच्या आडून हा बेटिंगचा आणि गॅम्बलिंगचा धंदा करून संपूर्ण क्रीडा क्षेत्राचा विचका करताय, तरुणांच्या स्वप्नांची राख रांगोळी या ठिकाणी करतायत. हे महाराष्ट्रामध्ये चालू देता कामा नये, देशामध्ये ही गोष्ट चालू देता कामा नये. हा ठाम निर्धार आज करण्याची वेळ आहे. राजकीय पक्षांना कोण ह्या निधीमधले निवडणूक निधीमध्ये भागीदार झालेले आहेत, लाभार्थी बनलेले आहेत, याचा शोध का घेतला जात नाही? का पॅन्डोरा फाईल्सबद्दलचा चौकशी जी आहे, सायप्रसमधल्या पॅन्डोरा फाईल्सबद्दलची चौकशी आमच्या ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल, यांनी ती चौकशी पूर्णत्वाला नेलेली नाही. कोण आहेत? तीच नावं आहेत त्यामध्ये, त्याच भांडवलदारांची नावं आहेत, त्याच उद्योजकांची नावं आहेत, त्याच क्रीडापटूंची नावं आहेत. भारतरत्न दिलेल्या क्रीडापटूचं नाव पॅन्डोरा बॉक्समध्ये, पॅन्डोरा फाईल्समध्ये जर येत असेल तर ही देशाकरता मोठी शोकांतिका आहे. या ताबडतोब या मंत्र्याची हकालपट्टी झाली पाहिजे. राज्य सरकारनं तात्काळ हजार गोष्टींकरता तुम्ही अध्यादेश काढता, याबद्दल का अध्यादेश त्या ठिकाणी काढत नाही? हा सवाल एक शेतकरी आंदोलनातील एक कार्यकर्ता म्हणून किसान सभेच्या वतीनं मी या ठिकाणी उपस्थित करत आहे. धन्यवाद.